नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज लवकर आलो आहे कामावरून. तर रोज उशिरा येतो, आज म्हणलं लवकर येऊ. तर मस्त आता फ्रेशमध्ये आंघोळ केली. कुठे बाळा?
खुशी जरी नाही त्याला मला भाकर करायची माझं.
तर आज खूप मोठे बनाना भेटले पन्नास रुपये डझननी. तर आणले साठ रुपयाचे केळं आणि दोनच सफरचंद इथे पन्नास रुपये पावशेर भेटले. तो सफरचंद खूप महाग आहे, तर सफरचंद खराबच दिला वाटतं एक. आणि पालक भेटले वीस रुपयाला, तर दहाची पालक वीसला भेटू राहिले आजकाल. आणि मित्रांनो ही जुडी बघा एवढी एवढीच आहे आणि वीस रु वीस रुपयाला दिली एवढी एवढी.
केवढ्याची?
तर वीस रुपयाला ही कोथिंबीर दिली आपल्याला एवढी एवढीच. आणि तुम्ही बघा एकच एकच कांडी दिली कढीपत्त्याची, ती पण पाच रुपयाला. तर खूपच महाग दिलं आहे मला. आणि भोपळा बघा, भोपळा पण खूप खराब दिला आहे, तर गरम आहे खूप. तर भोपळा भेटला आहे दहा रुपयाला. आणि वांगी आपल्याला भेटली पंधरा रुपये पावशेर. तर पंधरा रुपये पावशेरनी वांगी आणली. तर एवढं सगळं सर्व महाग पडलं आहे मला. तर मित्रांनो लग्नाचा वाढदिवस होता चार मे दोन हजार चोवीस. आता दोन हजार चोवीस आहे, दोन हजार सोळामध्ये लग्न झालं होतं चार तारखेला, चार पाच दोन हजार सोळाला. तर टोटल आठ वर्ष झाले लग्नाला. तर कामाच्या गडबडीत मी विसरून गेलो की लग्नाचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता. पण आज किती तारीख आहे? आज सात तारीख आहे. तर मला आज आठवलं की चार तारखेला आपलं म्हणजे चार तारखेला लग्नाचा वाढदिवस होता. लग्नाचं सेलिब्रेशन करायचं मी ठरवलं होतं, पण माझ्या लक्षात राहिलं नाही, आता विसरून गेलो मी कामाच्या गडबडीत. तर आज ध्यानात आले. तर मित्रांनो मीच झाला आता माझा जो सेलिब्रेशन होता तो. तर आठ वर्ष झाले लग्नाला, तर चालू आहे आता सुव्यवस्थित. आठ आठ वर्ष झाले लग्नाला, पण अजून काही प्रगती नाही माझी. आठ वर्षात काहीच प्रगती झाली नाही, आहे तसंच आहे, आहे तसंच जीवन जगतोय. तर यापुढे तरी चांगलं जीवन जगण्यात यावं असं वाटतंय मला, पण प्रॉब्लेम आणि समस्या चालूच आहे. महागाई खूप वाढली, तर महागाईच्या जमान्यात काय घ्यावं आणि काय नाही करावं तेच समजत नाही. तर चालू आहे कसं तरी जगायचं काम. तर मित्रांनो त्या दिवशी भिजवलेल्या डाळीचे केले वडे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे वडे केले मस्त खुसखुशीत. आणि इकडे थोडे वेगळे, हे वाळले, हे थोडे वल्ले, अजून हे सुकवावं लागतील. तर इकडे दूध आटवते आणि इकडे फ्लॉवरची भाजी आहे. Shivam Anvi इकडे काय करते?
घ्यायचे का? याला घ्या बरं.
अरे Shivam, हे लागला रडायला, लागला रडायला. काय झालं त्याला?
बाहेर म्हणते सारखं मला भाकर करायची.
बाहेर. आणि अन्वीन काय लावलं आज? अन्वी काय लावलं तू?
मला कार्टून पाहायचं.
हम्म दोन तासापासून पाहते.
कार्टून पाहायचंय तुला? कार्टून नाही पाहायचं.
तेव्हाच पाहते बाळा झोपलाय सहाला, तर आठ वाजले, दोन तास झाले.
आठ वाजले.
हे बाई याच्यात बाळा दिसतो बघ.
अरे लाडक्या बाल्या, अरे लाडक्या बाल्या, हे बघ रडतंय.
पाहते का?
हे कसा रडतंय बाल्या,
पाहिलं पाहिलं.
बाल्या कसा रडतंय. हा हा हा, काळा दिसतोय आपण.
हम्म हम्म करते. काळाच आहे आपण, कुठं घर आहे.
आपण अंधार येऊ राहिलं नाही तर काळा दिसतोय. इकडे इकडे पाय, इकडे उजेड आहे, इकडे या, इथे या,
हा इकडे बाहेर दिसतंय.
इथं भारी दिसतंय. आजचं थंबनेल. तर देवपूजा झाली मित्रांनो लवकरच. आज मी लवकर आलोय त्याच्यामुळे देवपूजा पाहायला भेटली आज. तर आज अंडे उकडून खायचे मला. आज काल दोन दिवसापासून भेटले नाही मला.
अंडच नाही खाल्ले कधीपासून, उकडवलेच नाही भेटलेच नाही. जसं की एक दिवस उकडवले आम्हीच खाल्ले.
हा आणि मीच खाल्ले वाटतं.
मी आणि दोन खाल्ले बाळाने, मी एक खाल्ले.
आणि बाळ्या, बाळ्याला काय झालं? बाळ्याने आता दोन बनाना सणकवले मोठमोठे डायरेक्ट. हे मोठे बनाना. तर खातो का बनाना? खातो बनाना? खातो? नको, खाय ना, खाय ना. आता नको म्हणतोय. दोन वाजवले एकटे एवढे मोठमोठे.
नाही नाही घेवाय ना तिथे ताट आहे बाई दरवाज्यात जा तिकडे ते
हम्म. तर अन्वीन घेतली मुगडाळ. मागच्या वेळेस शिवमने खाल्ले होते, शिवमला जुलाब झाले होते आहे ना.
गॅस झाला होता.
गॅस झाला होता का? तर काय घ्यायचं तुला? बल्ब? बल्ब उडाला ना बाबा. तर मित्रांनो एक बनाना खातो मी आता थोडं पोट भरून. पाणी पिलं नाही मी अजून. पाणी दे बरं मला एखादा गालास थंड थंड पाणी दे प्यायला.
पप्पाला पाणी
ते बल्ब फोडशीन जाईन काचा काचा होऊन इथं. बाळा काचा काचा होते इथं. आण लवकर.
तुम्हाला फोन करतो, फोन का नाही उचलला?
ए काय झालं? ए बाळा, मम्मी, मम्मीच्या माग चल इकडे माझ्याकडं. अरे आणि काय करते हे बाळ्या? बाय कसं येड्यासारखं करतोय. अरे बाळ्या, हम्म. अरे आणि हाय हाय कर, हाय. काय खाते? मला ते दा. तर मित्रांनो, खूप धावपळ होती, त्याच्यामुळे टाईम पण भेटत नाही. तर आज कसं तरी टाईम काढला आहे, म्हटलं थोडं आराम करू. तर Shivam पण खूप त्रास देतो. आता घरी आला का लवकर तर पोरं खूप त्रास देते, त्याच्यामुळे डोकं पण दुखवती.
घरी आले का पोरं त्रास देते म्हणे.
हम्म. त्याच्यामुळे उशीर आलेलं चांगलं राहतं, म्हणजे झोपी गेल्यानंतर. तर उद्या बघू. तर गाडीची सर्व्हिसिंग पण करायची, गाडी कामावर आली तर गाडीचे ब्रेक लायनर वगैरे टाकायचे, पैसे पण लागणार आहे भरपूर, दीड एक हजार. तर मला असं वाटतं पुढच्याच हप्त्यात करावा, एवढा हप्ता काढून घ्यावा, म्हणजे पैसे येतील. मग पुढच्या वेळेस निवांत गाडी रिपेअर करू. तर मित्रांनो, अजून स्वयंपाक व्हायचा आहे. स्वयंपाक झालं, जेवण करायचं, जेवण वगैरे झालं का मग नेहमीप्रमाणे आपलं झोपायचं, सकाळी उठायचं. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.